तर आपली गाडी इथे आणि आपण आलेलो आहे. बघा, ते मंदिर आहे. हे बाप्पाचं मंदिर आहे ते. इथे एक मोठं आहे सुकृती. मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊया, आपण जाऊन बघूया. बघा. एकदम कुकी. हे हा हॉल आहे. मी तर साफसफाई केली, त्यानंतर दाखवतो सृष्टी. ते गार्डन आहे. तर नमस्कार मित्रांनो, नवीन नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे Badlapurला आलो. पाठीमागे गाडी आहे, हे सामान घ्यायला आलो आहे, पाण्याची बॉटल ते घ्यायला आलो आहे. त्याला जायचं Badlapurला, रूम आहे Badlapurला जायचं आहे, साफसफाई करायची. तर बघूया कसं, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा. तर आपली गाडी इथे आणि आपण आलेलो आहे. बघा, ते मंदिर आहे. आपण आपल्या अपार्टमेंटमध्ये आलेलो आहे. आपलं तुम्हाला घर दाखवेन मी. या साईडला घर आहे, दाखवतो मी. तिथे का तिथे मधमाशीचे पोळं पण आहे. पाऊस पण पडत आता. बघूया कसं होतंय, बघूया. Let's see. पाऊस पण आला भाई. तर आता बघा, आपण इथे कुकी पण उतरलेली, सृष्टी पण उतरलेली, दोघी उतरले तिथे. बघा, तिथे I think काहीतरी लावलेलं आहे तिथे. तिथे पण लावले का मम्मी? इथे लावलं आहे ना.
भरपूर दिसतं.
काय माहित. तर आपण जाऊया आता. ते आपलं अपार्टमेंट आहे. हट हट हट. तर मित्रांनो, हे मंदिर आहे बाप्पाचं वाटतं, बाप्पाचंच आहे. हे बाप्पाचं मंदिर आहे ते. मग चालू आहे आता. ते पूर्ण हिरवगार आहे बघा, ते पूर्ण हिरवगार आहे. बघूया आपलं इथं स्वप्ननगरी, आपला फ्लॅट आहे इथे.
आपल्या इथे फ्लॅट तो 2 BHKचा आहे. हे आपण आता आपल्याला ते साफसफाई करायला होतं फ्लॅटची, पप्पांना सुट्टी होती म्हणून. हे बघा, इथे वेगवेगळे नाव लिहिलेले आहेत. सिद्धी, सृष्टी, तिथे समोर समृद्धी, तर तिथे सोहम लिहिले. सगळे बिल्डिंग आहेत, त्यांची नावं लिहून ठेवले आहेत. इथे एक मोठं आहे सुकृती. आणि आपली खुर्ची तुम्हाला दाखवतो मी. आपण आलेलो आहे आता. ते कुकी आमच्या पहिले जाते.
तिला आनंद झाला.
तिला आनंद झालेला आहे, कुठेतरी नवीन फिरायला आलेलो आहे म्हणून ती. हे बघा. हो नो, आपला तिसरा माळ आहे. तिसरा माळ आलो आहे आपण. उतरून आपण आता आतमध्ये जाऊया. आपण जाऊन बघूया. हे बघा. एकदम कुकी. हे हा हॉल आहे. मी तर साफसफाई केली, त्यानंतर दाखवतो. पूर्ण मी साफसफाई केली. हॉल आहे, हे बाथरूम आहे, हे किचन, हा बेडरूम, हा अजून एक बेडरूम आणि अजून एक बाथरूम. हे इथे समोर अजून एक बिल्डिंग आहे. हे काय इथून आणि आम्ही आता किती साफसफाई केल्यानंतर आम्ही बसतोय. खूप म्हणजे खूप घाण होती.
नाही ओपन.
ही ओपन होत नाही ही वाली.
इकडनं उघडतं ना?
नाही उघडत ती. जरा जोरात दाबायला लागतं म्हणून उघडतं. समोर अजून बिल्डिंग आहे. यावाल्या बिल्डिंगला गार्डन दिसतं. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे आम्ही आलो परत ते इथे दिलं. नंतर मग इथे आपण इंग्लिश आहे आणि सॉरी, तिथे इंडियन आहे आणि इथे आपण इंग्लिश बाथरूम केलेला आहे. आणि ते वरती माळा पण आहे ठेवायला. आणि आपण हवं तर इथे हे बघा, इथे दरवाजा बनवतो आपण इथे पण. आणि इथे आपण वरती माळा अजून बनवतो, बनवायचं असेल तर. हे इथे पण ठेवायला आहे तसं, इथे पण माळा ठेवायला आहे. आणि तो खूप म्हणजे खूप तर बघा, इथे आमच्या इथे खालती गार्डन पण आहे हिरवगार. इथे तो जर्मन शेफर्ड बघतोय आमच्या अंगावर. आणि ही बघा सृष्टी, ते गार्डन आहे. तिला रील्स बनवायला ती आलेली ते मला घेऊन. मला रील्स काही इंटरेस्ट नाही रील्समध्ये, तरी पण मी असा कसा असा कसा वेगळा.
हे असं पकड दादा. तिकडे पाय घसरत होते बघ, मी पडणार होते तिथे. माझी व्हिडिओ काढ ना साधी अशी नाही.
आडवी. तर आम्ही सगळे निघालेलो आहे, घरी निघालो घरी. बघूया कसं होतंय. मला खूप म्हणजे सर्दी झाली, जोक नाही, सर्दी झाली. तर ते ती छोटी पोरगी होती तिथे, ती कुकीला कुकी गेली, लगेच रडायला लागली. आणि आता आपण चाललो आहे घरी. ॲक्च्युली आम्ही याचा म्हणजे काम करतानाचा व्हिडिओ नाही काढला, कारण खूप घाण होती. साफसफाई केली, कारण की खूप दिवस बंद होतं आहे.
माझी बिल्डिंग
सृष्टी बिल्डिंग तुझी बिल्डिंग नाही ती, ती समृद्धी बिल्डिंग आहे, सिद्धी बिल्डिंग आहे, ती सिद्धी आहे, पाठीमागे समृद्धी आहे.
सिद्धी आहे सिद्धी.
सगळ्या नावाची बिल्डिंग आहे, पोरींच्या नावाची.
आमची सनिधी आहे ना रे.
हा आमची सनिधी आहे, सनिधी. इथे हा बंगला,
माझ्या फेवरेट.
हा मस्त आहे हा बंगला पण. इथे बिल्डर आहे, हे बांधलं त्यांनी, त्यांचा आहे तो. आणि इथे बाप्पाचं मंदिर आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे मी घेताना.
आपण जाऊ आतमध्ये ना.
अच्छा मंदिर आहे ते मस्त हिरवं आहे. पण ॲक्च्युली सीन काय हा म्हणजे खूप आउटसाईड आहे. ग्रीनरी बघा पूर्ण तिथे वरती पूर्ण हिरवं हिरवं, सगळं हिरवं हिरवं एकदम. तर मित्रांनो तुम्हाला मी हे मंदिर दाखवतो. हे बघा बाप्पाचं मंदिर आहे. सृष्टी हे इथे ठेवू. हे बाप्पाचं.
जायचं आतमध्ये?
मग हे बाप्पा आहे, चारू बाजूने असं बाप्पा आहे. बाप्पांचं हे लावलेलं आहे काचेमधून, काच लावलेली बघा.
मस्त एकदम. जेव्हा मागे आम्ही आलो तेव्हा मंदिर नव्हतं. हे बघा. आपण चाललोय.
ते इथून असं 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 असं
ते येताना दाखवलेलं मी.
फुलगावची वाईब्स येतात ना.
<laughs> हे बघा, इथे पूर्ण डोंगरसारखं आहे, डोंगर इलाकासारखं आहे, म्हणून इथे खूप ग्रीनरी आहे. फुलं घेते सृष्टी, तर फुलं घेते. कुकीला लाव.
मी मला लावते.
तू पण तर.
इथे पण आहे साईडला.
आपल्याला आपली गाडी ती लावलेली आहे, आपल्याला जायचं आता घरी. आता 7 पण वाजलेले, अंधार पण झालेला आहे. बघूया कसं होतंय. तर मित्रांनो, आता आम्ही गाडी बसलेलो आहे आणि गाडीत पण आम्ही व्लॉग लावलेला आहे आमचा माझा. बघा. तुम्हाला आता तुम्ही बघितला असेल. इथला आहे. तर इथे परेडला गेलो ना, परेडला तिथला आहे. गाडीत व्लॉग लावून बसलोय. आणि आता घरी चाललो आपण, कारण की तो कुकी पण बाहेर झोपलेली आता. हे का झोपलेली आता. ती नाटकं करते आता जरा. आपण आता घरी चाललोय. तर आणि इथे पाऊस पण थोडा थोडा पडतोय, थोडा पाऊस पडतोय. आणि तुम्ही इथे बघू शकता काय ट्रॅफिक पण लागलेली. आपण पण आता मी आता ब्लॉगची इथे एंड करतो. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. बाय.